सबस्क्राईब करा Marathi Guruji चॅनलला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी या बेलला क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 जानेवारीच्या मुख्य GRमध्ये अजून कोणते बदल होणार, TCPS कर्मचाऱ्यांच्या थकबाकीचे काय, सरकारकडून 2.57 फिटमेंट फॅक्टर जाहीर, 2.62 फिटमेंट फॅक्टरचे काय, निवृत्त वेतनधारकांनी वेतन निश्चिती कशी करावी, त्रुटीरहित करेक्ट पेमेंट कधी मिळेल, हे सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला सुरू करूया.
राज्य सरकारने अखेर कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी सातवा वेतन आयोग लागू केला. मात्र या आयोगाच्या निमित्ताने नेमके काय मिळाले याची माहिती सर्वांना होणे आवश्यक आहे. सहाव्या वेतन आयोगात दिलेली ग्रेड वेतन आता या आयोगाने बंद केली आहे. आता मॅट्रिक्स प्रणाली आणली आहे. सध्या अधिकारी कर्मचाऱ्यांना 12 वर्षांनी पदोन्नतीची वरिष्ठ वेतन श्रेणी आणि 24 वर्षानंतर दुसरी पदोन्नती वेतन श्रेणी मिळते. आता ती केंद्राप्रमाणे 10, 20 आणि 30 वर्षांनी मिळेल. सहाव्या वेतन आयोगात वेतन श्रेणीचे 38 टप्पे होते, आता ते 31 असतील. PB 2 या 9300 ते 34,800 वेतन बँडमधील 4300 रुपये ग्रेड पे असणाऱ्या एका कर्मचाऱ्याचा 1 जानेवारी 2016चा मूळ पगार 15,040 असेल तर त्या कर्मचाऱ्यांची सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती करताना 15,040 अधिक 4300 बरोबर 19,340 ला वेतन निर्देशांक 2.57ने गुणावायचे आहे. त्याला 3% गुणून येणारी वेतनवाढ 100च्या पटीत करून ती मूळ वेतनात मिळवल्यास 1 जुलै 2016चे मूळ वेतन निश्चित होईल. सातव्या वेतन आयोगात या कर्मचाऱ्यांना जानेवारी 2019चे मूळ पगार 5,400 प्लस त्यावर 9% महागाई भत्ता म्हणजेच 4,986 रुपये प्लस 8% दराने घरभाडे भत्ता 4,432 रुपये प्लस वाहन भत्ता 1,800 रुपये असे एकूण 66,618 रुपये वेतन मिळेल. या कर्मचाऱ्याला जानेवारी 2019मध्ये सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे मूळ वेतन 16,840 प्लस ग्रेड पे 4,300 रुपये प्लस 142% महागाई भत्ता
30,019 रुपये प्लस 10% घरभाडे भत्ता 2,114 रुपये प्लस वाहन भत्ता 400 रुपये असे एकूण 53,673 रुपये मिळत होते.
वाहन भत्ता ज्याचा ग्रेड पे 1,900 रुपयापर्यंत आहे ते कर्मचारी मोठ्या शहरात असतील तर त्यांना मोठ्या शहरात 1,350 रुपये आणि इतर शहरात असतील तर 900 रुपये वाहन भत्ता राहील. ज्यांचा ग्रेड पे 2,000 ते 4800 आहे त्यांना मोठ्या शहरात 3,600 रुपये व इतर शहरात 1,800 रुपये वाहन भत्ता मिळेल. 5,400 रुपयांच्या वर ज्यांचा ग्रेड पे आहे त्यांना मोठ्या शहरात 7,200 रुपये आणि इतर शहरात 3,600 रुपये मासिक वाहन भत्ता मिळणार आहे. काही त्रुटी अजूनही आहेत. बक्षीस समितीचा उर्वरित अहवाल जानेवारी 2019मध्ये शासनाला सादर होण्याची शक्यता आहे. त्यायोगे मार्च 2019चे वेतन माहे एप्रिल 2019मध्ये त्रुटीरहित वेतन मिळेल अशी अपेक्षा आहे. निवृत्त कर्मचाऱ्याचे सातव्या वेतन आयोगाचे निवृत्ती वेतन निश्चित करून त्यामधून विक्री केलेले निवृत्त वेतन वजा करून नवीन पेन्शन दिली जाणार आहे. निवृत्ती वेतनात 15 ते 22% वाढ होणार आहे. नव्या वेतनाच्या निश्चिती सूत्र सोपे आहे. 2.57 त्याला गुणायचे आहे. जानेवारी 2016 ते डिसेंबर 2018 अखेरच्या 36 महिन्याचा फरक सहजपणे काढता येईल. सहाव्या वेतन आयोग घेतलेले आणि सातव्या वेतन घ्यावायचे दरमहा वेतन काढून त्यामधील महिनावार तफावत काढता येईल व 36 महिन्यांची बेरीज केल्यास थकबाकीचा फरक निघेल. केंद्राच्या धर्तीवर राज्यात वेतन आयोग लागू करताना KP Bakshi समितीची भूमिका महत्त्वाची होती. त्यांना धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतर आपल्या व्हॉट्सअपला मित्रांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद मित्रांनो.